श्री स्वामी समर्थ. शिवरात्रीला कवट का खातात याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. इतर कधीही बाजारात न दिसणारं हे फळ महाशिवरात्री जवळ आली की आपल्या आसपास रस्त्यावर किंवा बाजारात विकायला बसलेले आपल्याला दिसतात. अनेक जे लोक असतात जे की डोंगर दऱ्यामध्ये राहतात किंवा जे आदिवासी लोक असतात त्यांच्याकडून खास करून हे फळ आपण विकत घेतो. तर कवट हे महा महाशिवरात्रीच्या उपवासात तर आवर्जून वापरतात. आवर्जून कवठाचा नैवेद्य हा शिवरात्रीच्या थाळीमध्ये असतोच. पण महाशिवरात्रीलाच का हे कवट खातात? हे आंबट गोड चवीचं कवट इतकं महत्त्वपूर्ण का आहे? तर ह्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. महाशिवरात्रीला म्हटलं, महाशिवरात्री असं म्हटलं की कवट हे आपल्या डोळ्यासमोर दिसतं. महादेवाला कवट हे खूप प्रिय आहे, त्यामुळे शिवरात्रीला आपण ह्याचा नैवेद्य आवर्जून दाखवतो. असं म्हणतात की कवठाच्या प्रसादाशिवाय महाशिवरात्रीचा उपवास हा पूर्ण होऊ शकत नाही आणि भक्तांना सुद्धा कवट हा प्रसाद म्हणून दिलं जातं. तर महाशिवरात्रीच्या दिवशी सगळे शिवभक्त जे असतात ते शंकराची आराधना करतात, त्यांची मनोभावे पूजा करतात. महाशिवरात्रीपासून थंडी संपते आणि उन्हाळ्याची सुरुवात होते असं म्हटलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी कवठाला विशेष महत्त्व असतं. बघा, एरवी बाजारात सहजासहजी न मिळणारं कवट शिवरात्रीला आवर्जून मिळतं आणि खाल्लं जातं. तर कवट वसंत ऋतूत मिळणारं फळ आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी कवट फोडून त्यामध्ये गूळ घालून प्रसाद केला जातो. कवठाचा आकार हा साधारण आपलं ऑरेंज किंवा संत्री एवढा असतो. बाहेरचं आवरण कडक असतं आणि आतमध्ये गर असतो, त्यामध्ये बिया असतात आणि हा गर जेव्हा पूर्णपणे पिकतो तेव्हा तो आंबट गोड चवीचा असा हा गर तयार होतो. तर महाशिवरात्रीच्या असं म्हणतात की महाशिवरात्रीला ह्या ज्या कवठाच्या बिया असतात त्यामध्ये अमृत उतरतं अशी या माटेमागची श्रद्धा आहे. त्यामुळे प्रत्येक घरात हे कवट प्रसाद म्हणून हे दिलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही कवठाची चटणी सुद्धा करू शकता. तर कवट खाण्याचे अनेक फायदे आहेत आणि या पाठीमागची प्राचीन कथा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर सगळ्यात आधी आपण कवट खाण्याचे फायदे जाणून घेऊयात. बघा, <coughs> अनेकदा उन्हामुळं भूक न लागणं किंवा भूक कमी होणं अशा समस्यांना सामोरे आपल्याला जायला लागतं. तर या समस्यांवर कवट हा उत्तम पर्याय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कवटाचं फळ हे पचनासाठी उत्तम असतं आणि आरोग्यवर्धक असल्यानं उन्हाळ्यात आपण कवट खाण्याचा सल्ला दिला जातो आपल्याला. त्याच पद्धतीनं अतिसार झाल्यास कवटाचं फळ खाल्ल्याने जुलाब थांबण्यास मदत होते.
ज्या लोकांना हृदयरोग किंवा छातीत धडधडतं अशा लोकांनी कवट खाणं फायद्याचं ठरतं. मूळव्याध, अल्सर यांसारख्या व्याधींवर सुद्धा कवट हा एक उत्तम पर्याय आहे, उत्तम उपाय आहे. त्यामुळे त्यांचा त्रास हा होत असेल तुम्हाला मूळव्याधाचा तर तुम्ही कवट हे नक्की खावा. उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्तींसाठी कवट खाणं अतिशय फायद्याचं ठरतं. कवठामुळे बघा कोलेस्टेरॉल देखील नियंत्रणात राहतं. कवठामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कवट हे उत्तेजक असून अपचन, अमांश आणि अतिसार या विकारांवर उपयुक्त आहे. कवट कायम आपण पिकलेलंच खावं, कच्चे कवट खाऊ नये. जर का तुम्ही कच्चे कवट खाल्ले तर तुम्हाला सर्दी, खोकला, डोकेदुखी यांसारख्या समस्यांना सामोरं जायला लागतं. तर हे जे कवट असतं तर कवट आपण खातो तर मगाशी सांगितल्याप्रमाणे असं म्हणतात की शिवरात्रीच्या दिवशी प्रामुख्यानं या कवठामध्ये अमृत उतरतं, त्यामुळं कवट खायचे. तर आपल्या सगळ्यांना पुराणातली कथा माहीत आहे. जेव्हा समुद्रमंथनातून विष निघालं होतं, हलाहल निघालं होतं, तेव्हा ते विष प्यायला कोणीही देवता किंवा दानव तयार नव्हते. सर्व देवांनी हे जे कवट हे जे विष आहे ते भगवान शिवांकडं प्रार्थना केली की हे विषाचं काय करावं, हे विष कुठं ठेवावं, जर का हे विष असंच बाहेर राहिलं तर आपल्या पृथ्वीवर, आपल्या सगळ्या सृष्टीवर ह्याचा वाईट परिणाम होईल. तेव्हा भगवान शंकरांनी हे जे विष आहे ते स्वतः प्राशन केलं. त्यामुळं त्यांच्या घशामध्ये आगाग निर्माण झाली आणि त्यांचा जे शरीर आहे ते शांत होत नव्हतं. त्यामुळं त्यांना कवट हे खायला दिलं. कवट हे अमृतासमान असल्यामुळं, थंड असल्यामुळं जो विषाचा हलाहल होता, विषाची जी जळजळ होती घशामध्ये ती त्यांना थांबली. आणि कवठाच्या आत्ता तर आपण आयुर्वेदिक भरपूर उपाय बघितले. जास्त करून फारसे लोकांना कवठाविषयी माहिती नाही आहे, कवठाचं महत्त्व माहिती नाही आहे. तर कवठाचं हे इतकं महत्त्व आहे की प्रत्येकानं एकदा का होईना या उन्हाळ्याच्या सुरुवातीला शिवरात्रीला आपण कवट हे खा खायलाच हवं. यामुळे आपल्याला अनेक रोगांपासून मुक्तता मिळते. तुम्ही कवट गुळ घालून करा, त्याच पद्धतीनं चटणी जॅमसारखं करा. बऱ्याच ठिकाणी कवठाचं सरबतसुद्धा केलं जातं. तर आजकाल बघा आपल्याला यूट्यूबवर कवठाच्या रेसिपी म्हणलं की तुम्हाला या सगळ्या रेसिपी मिळून जातील. कवठामध्ये क जीवनसत्व भरपूर असतं, त्यामुळे त्याच्या सेवनानं तुमची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. तसंच क जीवनसत्वाबरोबर ह्याच्यामध्ये कॅल्शियम, पिष्टमय पदार्थ, फायबर, लोह यांसारखे घटक असतात. त्यामुळं कवट हे संपूर्णदृष्ट्या आपल्या शरीरासाठी हे अमृतच आहे. त्यामुळं कवट आवर्जून तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी खावा. आंबट गोड चवीचं कवट हे त्याच्या बरोबरीनं किंवा थोड्या म्हणजे एक वाटी कवठाचा गर असेल तर पाऊण वाटी गूळ घालून किंचितसं मीठ घालून तुम्ही हे एका भांड्यामध्ये शिजवलं तर खूप छान कवठाचा गोड पदार्थ तयार होतो. महाशिवरात्रीच्या उपवासाच्या थाळीमध्ये तोंडी लावायला हा पदार्थ आवर्जून घ्या. आणि ज्यांच्यापर्यंत ही माहिती ज्यांना कवठाची काही माहिती माहीत नसेल त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा की कवठाचं काय इतकं महत्त्व आहे. इतरांसोबत ही माहिती नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.